कवी कुसुमाग्रज यांची आज जयंती. मराठी भाषा गौरव दिन म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो.
आणि आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या व्यक्तीने दोन हजार एक मध्ये देवळाली प्रवरा एक छोट्याशा गावामध्ये, अतिशय ग्रामीण भाग, त्या गावामध्ये मुली शिकाव्यात म्हणून पहिल्यांदा कॉलेज सुरू केलं दोन हजार एक. त्यानंतर दहा वर्ष एक छोटंसं रोपटं लावत त्याला वटवृक्षाचं स्वरूप धारण करून दिलंय. आणि जेव्हा तुम्ही राहुरीला जाताना जो राहुरी फॅक्टरी रोड आहे जाताना बघा राजर्षी शाहू महाविद्यालय एक मोठी बिल्डिंग दिसते, ह्याच व्यक्तीमुळं ती बिल्डिंग जी आहे आज दिमाखाला आलेली आहे. त्यामुळं असंच आगळं वेगळं व्यक्तिमत्व आज आपल्याला वक्ते म्हणून लाभलेलं आहे. त्यांचा अधिक परिचय इतिहास विभागाच्या प्राध्यापिका धरम मॅडम यांनी करून द्यावा अशी मी त्यांना विनंती.
साईबाबा महाविद्यालयातील हा मराठी भाषा गौरव दिवस डॉक्टर अरुण कुंभारे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. शासन निर्णयानुसार मराठीतील म्हणींचं जतन आणि संवर्धन हे या वर्षीच्या मराठी भाषा गौरव दिन सोहळ्याची मध्यवर्ती संकल्पना. यावेळी कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थिनींनी म्हणींवर आधारित घोषवाक्य स्पर्धेत सहभाग घेतला. डॉक्टर अरुण कुंभारे यांनी विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाशिवाय इतर उपक्रमात सहभागी होण्यासाठी मार्गदर्शन केलं. प्रसंगी घोषवाक्य स्पर्धा आणि मराठी काव्यवाचन स्पर्धांचं आयोजन सुद्धा करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या या सर्व विद्यार्थ्यांना आजच्या या मार्गदर्शनाचा मराठी भाषा गौरव दिनाच्या निमित्तानं नक्कीच भविष्यासाठी फायदा होईल. अजिंक्यदेव गायकवाड, महाराष्ट्र प्रक्षेपण, शिर्डी.